हाय, नमस्कार, welcome to honeypriya'skhazana. Hanipriya खजानामध्ये आज आपण बघणार आहोत chilli paneer विथ noodles ची रेसिपी. लहान मुलांना पनीरसुद्धा आवडतो आणि noodles पण आवडतात, तर त्यामुळे आज आपण chilli paneer विथ noodles सोबत ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी पॅनमध्ये अर्धा लिटरपर्यंत पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान असं उकळी काढून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम ही बंद करायचा आहे. आता या गरम पाण्यामध्ये noodles टाकायचं आहे आणि यावरती झाकण लावून 5 ते 7 मिनिटापर्यंत आपण असंच ठेवून देणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता गॅसचा फ्लेम हे बंद केलेला आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि याला एकदा चमच्याने मिक्स करून घेऊ. हे पूर्णपणे आणि छान असं बॉईल झाले आहे की नाही हे एकदा बघून घेणार आहोत. इथे noodles बॉईल झाले आहे की नाही ते एकदा आपण बघून घेणार आहोत. तर थोडंसं बोटाने याला प्रेस करून बघायचं आहे. noodles हे इझिली तुटत आहे, म्हणजे इथे noodles छान असं बॉईल झालेले आहे. आता या noodles ला चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील पाणी हे बाहेर जाणार. आता यामध्ये 1 चमचपर्यंत तेल घालायचं आहे आणि सगळं noodles एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून noodles हे थंड झाल्यानंतर स्टिकी स्टिकी किंवा एकमेकांना चिटकणार नाही. अशा पद्धतीने noodles बॉईल करून घेतल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊ. दुसरीकडे chilli paneer बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 1 वाटीपर्यंत paneer घ्यायचं आहे. यामध्ये पाव चम्मचपर्यंत पेपर पावडर, पाव चम्मच मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालून चमच्याने एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पनीरला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये paneer घालायचं आहे आणि पनीरवर क्रिस्पी लेयर्स येईपर्यंत याला आपण परतवून घेणार आहोत. paneer मस्त असं परतवून घेतल्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. paneer परतवून घेतल्यानंतर पॅनमध्ये तेल हे शिल्लक आहे, त्यामुळे मी पुन्हा तेल घालणार नाही आहे. आता यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक असं कट करून आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून यामध्ये घालायचं आहे. थोडंसं याला परतवून घेणार आहोत. आता यामध्ये कांदा आणि शिमला मिरची घालायचा आहे. कापताना थोड्याशा मोठ्या आकारामध्ये याला कट करून घ्यायचं आहे. लाईट असं फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचपर्यंत शेजवान चटणी घालायचं आहे. खूपच छान लागते. जर तुमच्याकडे शेजवान चटणी नसेल तर या ठिकाणी तुम्ही chilli सॉस यूज करू शकता, रेड chilli सॉस किंवा ग्रीन chilli सॉस जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. आता यामध्ये 1 चमच टोमॅटो केचप, 1 चमच सोया सॉस आणि 1 चमचपर्यंत विनेगर घालून हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ.
हे सगळे यामध्ये मिक्स करून घेताना चवीनुसार थोडंसं लाईट असं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी साखर घालत आहे. साखर घातल्यामुळे टेस्टही खूपच भारी लागते. आता यामध्ये 1 चम्मच कॉर्नफ्लोअर अर्ध्या वाटी पाणीमध्ये टाकायचं आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते कॉर्नफ्लोअर वॉटर यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं चमच्यानं एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. असं थोडंसं घट्टसर तयार झाल्यानंतर यामध्ये आपण परतवून घेतलेले जे paneer होते ते यामध्ये घालायचं आहे. paneer घातल्यानंतर अर्धा मिनिटापर्यंत मस्त असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे आणि या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. तर इथे आपला chilli paneer हे बनून तयार झालेलं आहे. आता हे chilli पनीरला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी हे बाजूला ठेवून देऊ. chilli paneer बनवून इथे तयार झालेलं आहे. आता आपण noodles तयार करून घेणार आहोत. noodles बनवण्यासाठी मी तेच पॅन वापरत आहे. यामध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावरती आले आपण किसून यामध्ये घालायचं आहे आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ते सुद्धा बारीक असं कट करून यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं परतून घेणार आहोत. आता यामध्ये खूपच बारीक असं कट करून हिरवी मिरची घालायचं आहे. मिरची हे परतून घेतल्यानंतर यामध्ये कांदा, गाजर आणि शिमला मिरची हे खूपच बारीक असं कट करून यामध्ये घालायचं आहे आणि शेवटी यामध्ये आपण स्प्रिंग ऑनियनसुद्धा घालत आहोत. हे भाज्या हे परतून घेताना गॅसचा फ्लेम हे थोडासा मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती फक्त एका मिनिटासाठी हे भाज्याला चमच्याने एकसारखं असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं या भाज्यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे. भाज्या हे मस्त असं परतून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम हे कमी करायचा आहे आणि आपण जे सुरुवातीला बॉईल करून ठेवलेले जे noodles होते ते यामध्ये घालायचं आहे. noodles घातल्यानंतर या noodles ला भाज्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. noodles हे भाज्यामध्ये छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चम्मच शेजवान चटणी, 1 चम्मच टोमॅटो केचप, 1 चम्मच सोया सॉस आणि 1 चम्मचपर्यंत व्हिनेगर घालायचं आहे. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर गॅसचा फ्लेम हे मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती ह्या noodles ला एखादा मिनिटापर्यंत मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. noodles ला छान असं मिक्स करून घेतल्यानंतर शेवटी यामध्ये पेपर पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं स्प्रिंग ऑनियन घालून पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊ. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. तर इथे आपले noodles हे बनवून तयार झालेले आहे. आता आपण हे गरमागरम noodles हे सर्व करून घेऊ शकतो. तर बघितले ना, घरीच आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये chilli paneer noodles आपण इथे बनवून तयार करून घेतलेले आहे. तर तुम्हीसुद्धा टेस्टी आणि डिलिशियस chilli paneer नूडल्सची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.